नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर
Audio Jungle. Audio Jungle.
आजचा ब्लॉग पूर्ण बघा. आज मी मस्तपैकी भरीत आणि भाकरी बनणार आहे, एकदम गावठी पद्धतीनं तुम्हाला दाखवते तुम्हाला. तर ह्या साईडला बघा, मी वांगे आणि मिरच्या शिजवाय टाकले धुवून मस्तपैकी. तर हे बघा, तर ह्याला मस्तपैकी शिजू द्यायचं वांग्याला. लसण घेतलाय मी साफ करून, कोथिंबीर घेतली साफ करून, फक्त धुवायचे बाकी आहे. तर बघा, ह्या साईडला काम चालू झाले. दिवसभर खिडकी बंद होती म्हणून मी उशिरा स्वयंपाकाला लागले. ब्लॉग माझा उशीर होणार. बघा, माझ्या ब्लॉगला काम करायला लागलेत बिचारी, कशी किती वरी आहे बघा तो माणूस. पाचव्या माळ्यावर आहे ते, आम्ही चौथ्या माळ्यावर आहे. भाकरी करून घेते. इकडं वांगे शिजायले तर साफ केले लसण पण, आता कांदे पण साफ करून घेते. पहिला मी भाकरी करून घेते, नंतर कांदे साफ करते. चला तर आता भाकरी करून घेते. तवा ठेवला मी गरम पाणी, तिथं साईडला घेतले भाकरीला प्लेट आणि हे ज्वारीचं पीठ आहे बघा. तर आता भाकरी करून घेते पटकन, नाही का. तर भाकरी व्हायला लागल्यात बघा, भाकरी मस्त 6-7 भाकरी करते आणि भरीत बनवते. तर हे बघा, भाकरी झाल्या माझ्या. आता ह्या साईडला बघा केल्या मी भाकरी. आता भरीत बनवते, कडक बनवते नवऱ्यासाठी, त्यांना आवडतात कडक. तर हे बघा, लसण वाटून घ्यायले मी, बारीक वाटून घ्या या ठोकर ठोकर वाटून घ्या. ठोकर वाटलं तरी पण लय चवदार लागते. ठोकरच वाटून घ्या, जास्त बारीक नका करू. हे बघा, असं वाटून घ्यायचं. ह्या प्लेटामध्ये टाकणार आहे. तर एका प्लेटामध्ये मी बघा लसण काढले, आता ह्याच्यामध्ये ना मिरच्या काढू आपण, सगळ्या काढून घेऊया. तर हे बघा, मिरच्या काढून घेतल्या. असं एक टोप घ्यायचा आता, ह्या टोपानं ह्या मिरच्या असं शिजल्यात ना आपल्या मिरच्या, तर मिरची शिजून झाली आहे. तर त्याला असं रगडायचं, लगेच रगडते नाही का.
तर हे बघा, असं ठोकर ठोकरच वाटून घ्या, जास्त बारीक नाही, ठोकर ठोकरच भरीत मस्त लागते. तर ह्या साईडला बघा, हे वांगे पण मी याच्यातच टाकणार आहे. बघून घ्यायची आळ्या वगैरे, तर वांगे चांगले आहेत. पाणी निघत आहे बघा. तर हे असं ठोकर ठोकरच वाटून घ्या, जास्त बारीक नका वाटून. हे माझ्या आईचं केलेलं भरीत आहे. आई खूप बनवायची अशी भरीत, मला लय आवडतं. तर सगळे वांगे आपण साफ करून बघून टाका एक एक, म्हणजे कसं किडलेलं राहू नये. हे बघा, सगळे चांगले आहेत. तर हे पहिले मी वाटून घेते. तर हे बघा, असं ठोकर ठोकर वाटून घ्या आणि हाताने हे असं काढून घ्या सगळं. तर ह्याला आता तडका देऊया आपण. तर हे बघा, कढईमध्ये मी तेल टाकलं आणि तेल गरम पण झाले. तर त्यामध्ये आपल्याला दोन कांदे असे कापून टाकायचे. तर गॅस फास्ट करूया. तर कांदा मस्तपैकी लाल भाजून घ्या. आता कांद्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया, थोडीशी हळद टाकूया आणि एकत्र करून घेऊ. तर कांदा मस्त लाल झालाय, त्यामध्ये आपल्याला हे वांगे टाकायचे. यामध्ये मी कोथिंबीर पण टाकली आहे बघा, कापून चांगली धुवून. चांगलं एकत्र करून घ्या. तर हे बघा, मस्तपैकी भरीत झाले या झणझणीत. ह्यामध्ये लसणाचा कूट पण टाकतात, पण मी लसणाचा कूट टाकत नाही. मस्त झालंय बघा.
आता एका टोपामध्ये काढून ठेवते मी. तर भांडे पडलेत, पहिलं भांडे घासून घेते मी आणि किचन साफ करून घेते. भाकरी केल्याने थोडं घाण झाले किचन. तर काम चालू आहे, दिवसभर माणसं इथं होते बघा, काहीच करता आलं नव्हतं मला इथं. मला व्हिडिओसुद्धा बनवायची होते, रील, पण इथं खूप सारे माणसं होते म्हणून. बिचारे एवढे वरी चढून कसं बांधले असेल देवा. हे बघा, अजून आहेत वाटतं, गेलेत वाटतं. हे बघा कसं बांधले असेल ना. तर हे बघा, किचन वगैरे साफ झालं आणि भांडे पण झाले माझे. हे बघा, तर आता सगळं काम झालं माझं. तर आता व्हिडिओ वगैरे एडिटिंग वगैरे करणार. आणि हे भरीत मी का केलं माहिती आहे का? का की मला आज आईच्या हाताचं भरीत खूप खाऊ वाटू लागलं होतं म्हणून बनवलं. लहानपणी माझी आई अशीच भरीत करून आम्हाला द्यायची. माझ्या आईकडून ही रेसिपी शिकली मी. तर इतकं छान लागत ना, शिळ्या भाकरी संग तर लय भारी लागतं आणि डाळ भातासंग तर खूप छान लागतं. पहिलं कसं लहान असताना भात भेटायचा नाही, फक्त भाकरी भाकरीच राहायच्या आम्हाला, चपात्या पण नाही, फक्त भाकरीच. तर शिळ्या भाकरी आम्ही अशी वाळू घालायच्या आणि असं भरीत करून खायचं. आई बनवायची खूप छान भरीत, तर आम्ही ते आवडीनं दिवसभर खायचं भरीत. तर तुम्ही पण असंच भरीत करून खा. तर चला बाय, इथंच मी ब्लॉग खतम करते. तर काळजी घ्या आणि माझे ब्लॉग जर तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय.